नमस्कार, मी पंढरीनाथ कचरे, पंढरपूरहून आलो. मित्रांनो, सर्व उपस्थित मान्यवर, पालक, बालक, शिक्षक वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि गावकरी बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, शाळा म्हणजे आपलं सर्वस्व घडण्याचं एक ठिकाण. शाळा म्हणजे ज्ञान विज्ञान शिकून परिवर्तन घडवायचं एक माध्यम, आदर्श सक्षम नागरिक घडवण्याचं एक ठिकाण. शाळा म्हणजे कला शिकण्याचं, संस्कार होण्याचं विद्या मंदिर. शाळा म्हणजे आयुष्याची शिदोरी देणारी, माणसाला घडवणारी, ध्येयापर्यंत पोचवणारी विद्याशक्ती. आपण विद्या मंदिर, सर्व मंदिरापेक्षा श्रेष्ठ मंदिर म्हणजेच शाळा. शाळेत शिकून एक आदर्श नागरिक घडतो असा सिद्धांत आहे. मित्रांनो, सध्या 5वी ते 12वी पर्यंत शाळेत जाणारी मुलं, शाळेत शिकणारी मुलं मुली लैंगिकता, सेक्स या विषयाचा स्वतःवर काय परिणाम होतो याचं भान आणि ज्ञान नसल्यामुळे प्रेम करणं, छेडाछेड करणं, अश्लील चाळं करणं, सामूहिक एकत्र येऊन शारीरिक संबंध करणं, रॅगिंग करणं, आडवाआडवी करणं, कमजोरी बघून खायचं प्यायचं आमिष दाखवून संबंध जोडणं, ह्या अल्पवयीन वयामध्ये गरज नसणाऱ्या गोष्टीवर आकर्षित होऊन बर्बाद होताना दिसत आहेत. तुमचे आमचे संस्कार कमी पडतायत का? असं का बरं घडतंय मित्रांनो? का TV, smartphone, अश्लील पुस्तके, घरातील सेक्सी वातावरण, का शेजारी आजूबाजूला अश्लील वागणं बोलणं, ह्या गोष्टींचा होतो का परिणाम ह्या कोवळ्या जीवावर? नेमकं काय घडतंय? कुणाचं चुकतंय? पण मित्रांनो, दुसऱ्याला दोष देऊन काहीही उपयोग नाही. आपणच मुला मुलीवर वेळीच चांगले संस्कार करून त्यांना ह्या विषयाचे पूर्ण ज्ञान देऊन त्यांचे दुष्परिणाम काय होतात ते त्यांना प्रेमाने मित्र बनून मनातील भीती काढून सांगणं गरजेचं झालंय. एवढंच नव्हे तर शाळेत येता जाताना काय घडतंय, संगत कोणाची आहे, शाळेत गेल्यानंतर कुठला अनुसूचित प्रकार घडतोय का, रोज वर्गामध्ये बसतायत का, अभ्यास करतायत का, त्यांना हे सगळं बघणं, वेळीच प्रसंगावर मात करणं हे पालकाचं आद्य कर्तव्य आहे. मित्रांनो, हे विसरून जाऊ नका. पण माझ्या चिमुरड्यांनो, नुसतं पालकाचंच कर्तव्य नसून स्वप्नातला भारत घडवणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनो, नुसतं पालकाचं कर्तव्य नसून तुम्ही सुद्धा नीटनेटकं वागलं पाहिजे. कोणी जबरदस्तीने छेडाछेड करत असेल, तुमच्या खाजगी अंगाला कोणी हात लावू पाहत असेल, तुम्हाला कुठलंही आमिष दाखवून काही मागणं घालत असेल, अश्लील बोलत असेल, अश्लील चाळे करत असेल, तर न भीता न डगमगता आपल्या शाळेतील सरांना किंवा पालकांना सांगितलं पाहिजे. कुठलाही अनुसूचित प्रकार शाळेतील सरांना किंवा पालकांना सांगितला तर पाहिजेच, पण आपल्याबरोबर किंवा आपल्या मित्राबरोबर काय घडत असेल तर ती बातमी पालकापर्यंत पोहोचवणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. हे तुम्ही विसरू नका. जाणून घ्या मित्रांनो, बाळांनो, तुम्ही धाडसी बना, भावी पिढीतील एक आदर्श नागरिक बना. शाळेनेही शाळेचं शिक्षण अनुसूचित प्रकाराला वेळीच आळा बसावा म्हणून काही ठोस उपाययोजना आखायला हव्यात. शाळा परिसरात शिस्त आणि कडक नियम घालून शाळेतील गुणवत्ता टिकवण्यासाठी मुलामुलीवर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. अप्रतिम शिक्षण देऊन शाळेची ज्ञान आणि शान इतिहास घडावा असे विद्यार्थी घडवणं हेही शाळेचं आद्य कर्तव्य आहे. मित्रांनो, शाळेतील सर्व शिक्षक वर्ग, प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनी आणि पालक मित्रांनो, माझी एक तुम्हाला नम्र विनंती आहे. आपण सारे एका विचाराचे होऊ, आपल्या पाल्यांना लैंगिक शिक्षणाचे ज्ञान देऊ आणि त्यांचे मित्र बनू. त्यातील दोष वेळीच पळवून लावू, अंधारातून प्रकाशाकडे नेऊ, भावी काळात त्यांचाच आधार घेऊ. घरात, राष्ट्रात आणि देशात आनंदी आनंद पाहू. जाता जाता पालक मित्रांनो, लैंगिक सेक्स, लैंगिकतेचे न कळत होणारे परिणाम आपल्या येणाऱ्या पिढीवर होत राहिल्यास संपूर्ण देशात अल्पवयीन मुलांमध्ये बरबादी होऊन देशासाठी आणि तुमच्या स्वप्नांसाठी आदर्श नागरिक घडणार नाहीत. मित्रांनो, आपण वेळीच आपल्या मुलामुलींकडे लक्ष देऊन आपला पाल्याला वाचवलं पाहिजे. आपलं घर, आपलं राष्ट्र, आपला देश आदर्श घडावा, आपल्या स्वप्नांची स्फूर्ती व्हावी, येणाऱ्या पिढीकडून सुख समाधान मिळावं वाटत असेल तर मित्रांनो, सेक्स लैंगिकता शिक्षण देऊन त्याचे दुष्परिणाम वेळीच रोखले पाहिजेत. न रोखल्यास अशा गोष्टीमध्ये अधीन गेलेले मुलं मुली खून, मारामारी, चोरी, दरोडा, आत्महत्या यातील कुठल्याही गोष्टीचा अवलंब करू शकतात. मित्रांनो, या सर्व गोष्टींचा अनिष्ट परिणाम रोखण्याचं हे तुमचं काम आहे. तर मित्रांनो, खडबडून जागा व्हा. आपली शाळेत जाणारी मुलं मुली भारताचे एक आदर्श नागरिक घडवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या घरात आनंदी आनंद भरा. राष्ट्राला, देशाला घडवण्यासाठी हातभार लावा जरा. भावनेच्या भरामध्ये काही चुकीचं बोलून गेलो असेल तर मित्रांनो, मोठ्या मनाने माफ करा. थांबतो इथेच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. येतो.